नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पावसाळ्यामध्ये सगळ्यांना आवडेल अशी आज आपण कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी कांदा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. इथे मी कांदा उभा आणि बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा चिरताना कांदा मधोमध कापून घ्यायचा आणि त्याच्या मुळाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे कांदा सुटसुटीत आणि भजी करताना भजी कुरकुरीत होते. आता इथे बेसन घेतले आहे, मीठ, ओवा, लाल तिखट आणि हळद. एक मोठं भांडं घेऊया आणि त्यामध्ये कांदा घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया. ओवा घालते. ओवा हातावरती घ्यायचा आणि रफ करून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद भजीला खूप छान येतो. लाल तिखट घालते, हळद आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे कांद्याला पाणी सुटेल इतपत हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी तीन ते चार मिनटं मी कांदा चांगला चुरून घेतलेला आहे. आता यामध्ये मी बेसन घालते. इथे तुम्ही विकतचं सुद्धा बेसन घेऊ शकता किंवा तुम्ही चणा डाळ दळून बेसन केलं असेल ते सुद्धा तुम्ही बेसन घेऊ शकता. कांदा भजी करताना पाण्याचा वापर करायचा नाही. कांद्याला मीठ टाकून चुरल्याने पाणी सुटते आणि त्यातच बेसन घालून भजी करायची आहे, म्हणजेच भजी खूप टेस्टी आणि कुरकुरीत बनते. तर इथे बघा, भजीचे पीठ असे झाले आहे, किती छान झाले आहे ते बघा. आता आपण याचे भजी करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतले आहे आणि तेल गरम झाले आहे. आता कढईमध्ये आपण भजी आहेत ते घालून घेऊया. भजी असे घालायचे, थोडे थोडे छोटे छोटे असे घालायचे भजी, म्हणजे भजी कुरकुरीत बनते. भजीचा गॅस आहे हा मीडियम ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर भजी बाहेरून लाल होतील आणि आतून भाजणार नाहीत आणि थोड्या वेळानंतर भजी नरम होतील. तर म्हणून गॅस आहे हा मीडियम ठेवायचा, म्हणजे भजी एकदम कुरकुरीत आणि मस्त होतील. आणि गोल्डन कलरवरती भजी आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे गोल्डन कलर यायला सुरुवात झाली आहे. किती छान अशी भजी झाली आहे हे बघा. आता आपण भजीला काढून घेऊया.
आणि भजी आता मी सर्व करते. तर ही बघा किती छान अशी भजी झाली आहे आणि कुरकुरीत आणि खूप टेस्टी झाली आहे. तर तुम्ही पावसाळ्यामध्ये मस्त अशी भजी करा आणि खा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.